हळदीन पिवळी आंबा ही सावळी, हळदीन पिवळी आंबा ही सावळी, रमली हलगीच्या घाईना, रमली हलगीच्या तुळजापुराला स्वर्गच उतरवला.
हळदीन पिवळी अंबाई सावळी, हळदीन पिवळी अंबाई सावळी, रमली हलगीच्या घाईना, रमली हलगीच्या घाईना.
जत्रा अरे वा टाळ्या. आराधी मेळा होऊन गोळा, देवीचा गुणगान गाती. भक्ताचा लोटा, भक्ताचा मोठा, भक्ताचा लोटा, दर्शनाला गती लाईन, दर्शनाला गती लाईन. तुळजापुराला स्वर्गच उतरवला माझ्या अंबाबाई, तुळजापुराला स्वर्गच उतरवला माझ्या अंबाबाई.
तुळजापुराला स्वर्गच उतरवलं माझ्या अंबाबाईनं.
हे अमराई वनात भक्ताच्या मनात आस अंबाला पाण्याची,
आस अंबाला पाण्याची, आस अंबाला पाण्याची.
हे चोराच्या राणी येडाई राणी, आवड निवड बोण्याची,
आवड निवड बोण्याची, आवड निवड बोण्याची.
दर्शन देती वाऱ्यावरी, दर्शन देती वाऱ्यावरी, तेरा पलकी जाईना, तेरा पलकी जाईना. तुळजापुराला स्वर्गच.
उतरवला माझ्या अंबाबाई, तुळजापुराला स्वर्गच उतरवला माझ्या अंबाबाईला. तुळजापुराला स्वर्गच उतरवलं माझ्या अंबाबाईला. तुळजापुराला स्वर्गच उतरवलं माझ्या अंबाबाईला. हळदीना पिवळी अंबाई सावळी, हळदीना पिवळी अंबाई सावळी, यमुना हळदीच्या दाई. पण गुरुचे उपकार फिटणार नाही. आपल्या रक्तानं धुतलं जरी पाय, पण गुरुचे उपकार फिटणार नाही. उपकार फिटणार नाही गुरुचे, उपकार फिटणार नाही. उपकार फिटणार नाही गुरुचे, उपकार फिटणार नाही. उपकार फिटणार नाही गुरुचे, उपकार फिटणार नाही. ज्यांच्या रूपात मी जणू देव पाहिला, ज्यांच्या रूपात मी जणू देव पाहिला, त्यांचा महिमा तरी वर्णू मी काय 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 काय. आपल्या रक्तानं धुतलं जरी पाय, पण गुरुचे उपकार फिटणार नाही. आपल्या रक्तानं धुतलं जरी पाय, पण गुरुचे उपकार फिटणार नाही. उपकार फिटणार नाही गुरुचे, उपकार फिटणार नाही. उपकार फिटणार नाही गुरुचे, उपकार फिटणार नाही. उपकार फिटणार नाही गुरुचे, उपकार फिटणार नाही. विद्या गुरुची ज्याला मिळाली, सारी ग्रहदशा त्याची जळाली. सारी ग्रहदशा त्याची जळाली. सारी ग्रहदशा त्याची जळाली. विद्या गुरुची ज्याला मिळाली, सारी ग्रहदशा त्याची जळाली. सारी ग्रहदशा त्याची जळाली. सारी ग्रहदशा त्याची जळाली. जगात मानपान हा भेटतो सन्मान, जगात मानपान भेटतो तो सन्मान, सारा गुरु भेटतो कृपेनं. आपल्या रक्तानं धुतलं जरी पाय, पण गुरुचे उपकार फिटणार नाही. आपल्या रक्तानं धुतलं जरी पाय, पण गुरुचे उपकार फिटणार नाही. उपकार फिटणार नाही गुरुचे, उपकार फिटणार नाही. उपकार फिटणार नाही गुरुचे, उपकार फिटणार नाही. उपकार फिटणार नाही नव्हता गुरु तेव्हा होत कोण कोण, तुला आहे का भान? तुला आहे का जाण? नव्हता गुरु तेव्हा होत कोण कोण, आज तुला त्याचं आहे का ध्यान? तुला बदलून आवाज, तुला वेगळा अंदाज, तुला बदलून आवाज, तुला वेगळा अंदाज, तुला गुरु घेतली माऊली. आपल्या रक्तानं धुतला जरी पाय पण गुरुजी उपकार मिटणार नाही. आपल्या रक्तानं धुतला जरी पाय. नाथ गुरुचा शेवटाला जावा, कधी गुरुला बैमाना व्हावा. नाथ गुरुचा शेवटाला जावा, आपल्या रक्तानं धुतला जरी पाय.
डोळे झाक.
सर का बरं ताई जरा.
डोळे झाकायचं, ज्या फळा हात जाईल त्या फळावर डोळे झाकत खोटे नाट्य झाकू नको. दे उजवी गोट्यात दे. कोबडी वळती तिने गोड नाही खायला घातलं. थोडा वेळ सांगतो मी. तिडके परिवार यांचा गणमाईचा कार्यक्रम झालाय. ह्या गणमाईसाठी आलेले सर्व त्यांचे प्रमुख पाहुणे, सोयरे मंडळी, मित्रमंडळी, त्यांची भावकी आज या ठिकाणी जमलेले आहे. सगळ्यांचे काळेश्वरी मंदिर अन्नदान छत्र यांच्या वतीने सर्वत्र मी पहिले आभार मानतो. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. दुसरं, आपण आज या ठिकाणी सगळे एवढे आनंदाने नाचलो, छान छान गाणी ऐकली, चांगली चांगली गाणी, ज्यांच्यामुळे इथे लोकांची वारी आली, काही पडली, काही चांगली खेळली. सर्वात मोठा या गोष्टी वाटा म्हणजे त्या गाण्यावाल्यांचा आहे. ती जागर गोंधळ पार्टी. तुमचं नाव सांगा मामा एकदा संपूर्ण.
विजय कदम, जय मल्हार जागरण गोंधळ पार्टी, क्षेत्र निमगाव खंडोबा.
आज त्या ठिकाणी आलेली आहे. त्यांनी छान अशी गाणी म्हणली, गाण्याचा कार्यक्रम केला. पहिले त्यांचे सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं. हे सगळं करत असताना आज या ठिकाणी तुझा गणमाईचा कार्यक्रम झाला सगळ्यांच्या सहकार्याने. लोक आहेत इथं म्हणून कार्यक्रम चांगला झाला. तिथं माणसं असते तिथं कार्यक्रम करायला आनंद वाटतो. तिथं कुणीच नसतं, चार लोकांमध्ये काय कार्यक्रम होतो? आलं गेलं, वाजवलं, दोन गाणी म्हणली, गणमाळ घातली, आम्ही निघून पण जातो काही ठिकाणी. आज माणसं म्हणून आनंद वाटला, सगळ्यांनी सहकार्य केलं, चांगलं वाटलं. हे करत असताना आज तुला जगदीश सगळ्यांच्या साक्षीने आज इथं चौक भरून तुला माळपरडी दिली या काळूबाईची. जे काय मंत्र सांगितले, अंबाबाईचे मंत्र सांगितले, सांगितले का नाही? सांगितले ना? का नुसतं आई राजा उद्या उद्या म्हणलोय? नाही ना? का काळूबाई चांगले म्हणतो? दिला ना देवीचा तुला मंत्र? बरोबर आहे. ते मंत्र दिले, ते नुसतं ठेवायला नाही दिले तुला. ते पठण करायचे, पाठ करायचे. त्या मंत्र आपण ते मंत्र म्हणून या जगदंबेला, हे मंत्र म्हणून त्या जगदंबेला प्रसन्न करून घ्यायची. आज देव आला, देवी आली म्हणजे तुम्हाला काय द्यायला आली नाही. सगळ्यात पहिली गोष्ट तुमची दूर करतो, तुमच्या डोक्यामधले जे विचार शंका त्या दूर करतो. देव कुणाला काय द्यायला येत नाही, देव तुमच्याकडनं घ्यायला येतो. काय घ्यायला आलाय तुमच्याकडनं? तुमची भक्ती घ्यायला आलाय. तू किती भक्ती करतीये, नाही तर बाबा देव आलाय म्हणजे मला आता पैसा भेटन, पाणी भेटन, मी कधी आजारी पडणार नाही, माझ्या घरी काय कुठल्या दुःखात काय विधी होणार नाही, असं काही नसतंय. देव आपल्याकडून काहीतरी घ्यायला येतो. कुठल्या प्रकारचा देव असू, कुठल्याही प्रकारचं देव देव करा, भजन करा, कीर्तन करा, गायन करा, काही करा, ती फक्त भक्ती आहे. ती भक्ती करण्यासाठी तुमच्याकडनं ती भक्ती करून घेण्यासाठी देव आलाय. त्या देवाला प्रसन्न कसा करायचा, त्या देवाकडनं काय करून घ्यायचं, काय मिळून घ्यायचं, हे तुझ्या भक्तीवर अवलंबून राहणार आहे. कुठला चुकीचा मार्ग करायचा ना. जे काय मंत्र सांगितलेत नसन तुझ्या नसन लक्षात तर ते तुला मंत्र लिहून दिले जातील. बाबा ज्या कुणाला व्यक्तीला वाचता येत नसेल त्याला ते मंत्र आपण मोबाईलवर, साधं सोपं आता यंत्रणा आहे मोबाईल, त्या मोबाईलवर रेकॉर्ड करून देतो आपण ऐकायसाठी, पाठ करण्यासाठी. म्हणजे अडाणी माणसाला पण देवदेव करायला असं म्हणाय नको बाईने, मी भोळी बाबडी भक्तीने. भोळी बाबडी भक्तीचा अर्थच कळला नाही मला अजून. असं म्हणाय नको, बरोबर आहे का नाही? देव घेतला त्यात भोळं बाबडं नाही. देव घेतला माहिती त्याचं नाव सांगता आलं पाहिजे, देव घेतला माहिती त्याचे मंत्र आले पाहिजे, देव घेतला माहिती त्या देवाची माहिती कळली पाहिजे. नाही देव घेतला आज गणमा झाली, उद्या लुंगी लावली, झाला देवऋषी, दोन चेले केले, झाला गुरुवर्य. त्याला काय येतं का ना बाई? आज तुला समज गुरु करायचा आहे, तू किती वर्ष माझ्याकडे येते? 2 ते वर्ष. काय माझ्यात बघितलं असेल ना? का नुसतं फक्त वारं बघितलं माझं, का सोनं नाणं बघितलं माझं? ते काय कोणी घालते आजकाल? आजकाल बँडिकचा तर लय जमाना आला, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं लक्षात घ्या, सांगायचा उद्देश काय, तुम्ही देवदेव करताना ते देवदेव आपण जे करतोय ते काय पद्धतीचं करतोय, कसं करतोय, ते आपल्याला पुढे येतंय का नाही? नाही तर होईल कुंभमेळ्यासारखी सिस्टीम. बघितले का तुम्ही आता इंस्टाग्रामवर पुढे व्हिडिओ बघत असतील, किती साधू सापडलेत की ते त्यांना काहीच जमत नाही.
काहीच जमत नाही, फक्त भगवं घातलं, कमंडलू घेतलं, रुद्राक्षाची माळ घातली, झाला साधू. तिथले रिपोर्टर लोकांनी त्या साधूंना पकडलेले. काय पकडलेले? तिथं जाऊन त्यांची मुलाखत घ्यायची, त्यांना माईक द्यायचा आणि त्यांना काय म्हणायचं, कुठल्या आखाड्याचे तुम्ही, त्या आखाड्याचं पूर्ण नाव सांगा, कुठल्या देवाचं तुम्ही करता, तुम्ही महादेवाचं करता असेल म्हणा शिवतांडव, मन एक महादेवाचं स्तोत्र. तो म्हणा मी देवीचा आहे, लगेच त्याला काय म्हणले, म्हणा का देवीचं स्तोत्र आलं का कुणाला? नाही. मग तुम्ही परडी घेतली ना का पोरने, तू सगळं तुझ्या पोरने तुला विचारू दे काय आहे तुला आई देवीचं, पण नाही सांगता आला. त्या गुरुचं पण नाव बदनाम, त्या देवाचं पण बदनाम आणि सगळ्यांचं बदनाम. म्हणजे घेतले त्याची पूर्ण माहिती पाहिजे. ही देवी उभी केली त्या देवीची पूर्ण माहिती पाहिजे. ती काळूबाई आली कुठून आली, काय आली, कशी आली, ती अंबाबाई आली काय आली, कुठून आली, तिचा पोत कसा, ती परडी कशी, ती आतला परसू काय, हे सगळं माहिती पाहिजे तर तुम्ही घ्या. नाही तर कोणी विचारलं तुमच्या तोंडात काय नसलं नाही येत, एकच शब्द आहे, मी भोळी बाबडी बघते, मी भोळा बाबडा बघत. काय भोळा बाबडा आहे त्यामध्ये, हे कळलं पाहिजे प्रत्येकाला. नाही तर घेऊ नका, ते देवाची विटंबना होती. ते देवाची तुम्हाला निवद दाखवता येत नाही लोकांना, एवढी परिस्थिती डेंजर आहे. ज्यांच्या ज्यांच्या घरी कार्यक्रम केले, काही नवीन लोकांच्या आरत्यांना जातो, बायांना माळा घालून.